लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या चोवीस फेब्रुवारीच्या जबरदस्त एपिसोडमध्ये आता कलाने फक्त या सगळ्यामध्ये राहुलचा हात नाहीये आणि या सगळ्यामध्ये कोण कोण सामील आहे या सत्याचा सगळा उलगडा सगळ्यांच्या समोर केलेला आहे. आणि रोहिणी आणि आता इकडे नैना या दोघींची पूर्णपणे आता घाबरगुंडी उडालेली आहे. या सगळ्यामध्ये आता हा जो पेस्ट कंट्रोलवाला माणूस आलेला आहे तो त्या दिवशी नेमका ऑफिसमध्ये आलेला असतो आणि मग तो ऑफिसमध्ये त्या दिवशी घडलेलं जे सत्य सगळं सांगणार असतो, त्यामुळे सगळ्यांना जबरदस्त धक्का बसतो. पण कलाने सगळ्यांचे डोळे उघडत जे काही सत्य आहे आणि आपण का बोलत होतो हे सगळं हे समोर आणल्यावरती आता सरोजचे पण डोळे उघड आणि सरोजने रोहिणीला असं काही फटकारलंय की रोहिणीची त्रेधा तिरपेट उडले. कारण रोहिणी या सगळ्यामध्ये आता सरोजला गुंडाळून पूर्णपणे तिला पोलीस कंप्लेंट करण्यापासून थांबवणार असते. पण हुशार कलाने एका झटक्यात सरोजचे सुद्धा डोळे उघडत नक्की काय केलं या व्हिडिओमध्ये पाहू. आता पोलीस इकडे येतात आणि राहुलला पकडून घेऊन जात असतात. राहुल गयावया करत असतो, नाही नाही मी काही नाही केलेलं आहे, आबा आबा थांबवा ना. यावरती कला सांगायला लागते, यानेच हा सगळा प्लॅन केलाय, आता याला माफी नाहीये, आत्ताच्या आत्ता याला इथून घेऊन जा. यावरती तो आबांच्या इथे येतो, आबांच्या पायाशी येतो, आबा मला माफ करा, आबा मी चुकलो. आबा म्हणतात बिलकुल नाही, आत्ताच्या आत्ता इथून चालता हो. अद्वैतला मारण्याचा प्रयत्न करणाऱ्या कोणत्याही माणसाला इथे थारा नाहीये. यावरती पोलीस म्हणतात आमच्याकडे पुरावा आहे, केकमध्ये विष मिसळण्याचं काम तुम्हीच केलं होतं असं म्हणत पोलीस त्याला घेऊन जात असताना सरोज येते आणि सरोज आल्यावरती सरोज सांगायला लागते, हे बघ अद्वैतला मारण्याचं जो कोणी काम करेल त्याला आम्ही कधीही वाचवणार नाही. अद्वैत सुद्धा एक फाटकन थोबाडीत देतो, आबा थोबाडीत देतात, जा ह्याला घेऊन जा. आता तो हात पकडतो आणि तो सांगत असतो या सगळ्यात मी एकटा नाहीये, माफ करा मला, या सगळ्यामध्ये नैना आहे. नैना आता पोलीस इकडे आता किचनमध्ये लपून बसलेली असते. तो नैनाकडे पाहतो आणि हिला पण पकडा, हिला पण पकडा, मी एकट्याने काही नाही केलंय, मी एकट्याने काही नाही केलंय असं म्हणत असताना नैना त्याच्या बाजूला चक्क झोपलेली असते. आता पहिल्यासारखे नाईट ड्रेस वगैरे घालून नैना बाजूला बघून तो हादरतो, पण त्यापेक्षा जास्त तो हादरलेला असतो स्वप्नाने आणि त्यामुळे तो म्हणतो काय ग तू इथे काय करतेस? नैना म्हणते तू का घाबरलायस, काय झालंय नक्की? यावरती मग तो सांगतो पोलीस आले होते, मला आता पकडून घेऊन जात होते. त्यावरती नैना म्हणते तू घाबरू नको, मी आहे ना. यावरती राहुल म्हणतो ए नैना तू माझ्याशी जवळीक करण्याचा प्रयत्न करू नको, चल चालती हो, आत्ताच्या आत्ता इथून चालती हो, तू आणि माझ्या बेडरूम मध्ये काय करण्याचा प्रयत्न करते, चल निघ इथून. यावरती नैना म्हणते असं काय करतोयस, अरे तुला ह्या वेळेला मदतीची गरज आहे, हे सगळं जर का तू ना माझी मदत नाही ना घेतलीस तर या सगळ्यामध्ये तुला आता अडकायला होईल, मी आहे ना, मी तुझी मदत करणार आहे असं म्हणत मग मात्र आता इकडे ती त्याच्या बाजूला झोपते. पण राहुल घाबरलेला असतो आणि त्याला या सगळ्यामध्ये घाबरल्यामुळे त्याला आता नैनाला हकलू दे किंवा नैनाला या सगळ्यातून बाहेर काढू दे हे काही सुचत नसतं आणि त्यामुळे त्यामुळे तो घाबरलेला असतो. तोपर्यंत इकडे आता कला आपल्या रूममध्ये असते आणि रूममध्ये असलेली कला विचार करत असते की नक्की आता हे कोण करतंय, एका मागोमाग या सगळ्या संकटांच्या माळा सुरू होत आहेत आणि हे सगळं चालू असताना जर का अद्वैतच्या जीवाला धोका झाला, चांदेकरच्या जीवाला धोका झाला तर तो मी सहन नाही करू शकणार. पण काय करू, चांदेकर माझं काही ऐकायला तयार नाहीये आणि म्हणून म्हणून या सगळ्यामध्ये मला आता काहीही झालं तरी सुद्धा तरी सुद्धा सगळ्यांच्या समोर हा विषय काढायलाच पाहिजे असा विचार करत आता मा-, इकडे कला किचनमध्ये येते. ज्या वेळेला कला किचनमध्ये येते त्याच वेळेला आता मात्र इकडे ती विचार करते की सगळेजण इथे आहेत, मला हा विषय काढायलाच पाहिजे. जोपर्यंत मी हा विषय काढत नाहीये तोपर्यंत मला नाही वाटत की या सगळ्यामध्ये आता, अ, हा विषय पुन्हा निघेल आणि सगळ्यांच्या समोर माझं म्हणणं मला मांडता येईल. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे कला सगळ्यांच्या समोर येते आणि आबा मला तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे असं बोलते. त्यावरती मग मात्र आता इकडे आबा सांगायला लागतात, हा बोल ना, काय बोलायचं आहे तुला कला. त्यावरती कला सांगते, मला काय वाटतं माहितीये का आबा, हे जे काही चांदेकरवरती प्रयोग होत आहेत ना, चांदेकरला या सगळ्यामध्ये अडकवण्याचा प्रयत्न करतोय ते कोणीतरी मुद्दाम करते आणि चांदेकरवरती हा अटॅक मुद्दाम कोणत्या तरी सूडबुद्धीने होत आहे. यावरती स्वतः आता अद्वैतच या गोष्टीला आक्षेप घेतो. अद्वैत म्हणाला, तो काय बोलतेस तू, असं कसं होईल, कोण माझ्यावरती सूडबुद्धीने का हे सगळं करेल. यावरती कला म्हणते, मला अजूनही डाऊट आहे की कोणीतरी हे सगळं मुद्दामच करते. अद्वैत म्हणतो, नाही, हे सगळे तुझ्या मनाचे खेळ आहेत. यावरती आबा म्हणतात, अरे पण जे काही ती बोलते ते ऐकून तरी घे, तिला जर का शंका येते की हे कोणीतरी मुद्दामहून करते तर कदाचित असेल ना सगळं. यावरती राहुल, नैना, रोहिणी हे सगळे घाबरतात. म्हणजे हिला जर का आम्ही इतक्या पद्धतीने गप्प करण्याचा प्रयत्न करतोय तर हिला गप्प का राहता येत नाहीये, ही जरा तरी गप्प बसणार आहे की नाही असे आता सगळ्यांचा विचार असतो. तोपर्यंत इकडे आता अद्वैत म्हणतो, हे बघ, तो एक ऍक्सिडेंट होता, मला अडवण्याचा प्रयत्न केला, तो ऍक्सिडेंट होता. कला सांगते, मग केक? यावरती अद्वैत म्हणतो, ते करतायत ना पोलीस तपास, तू नको या सगळ्यामध्ये डोकं घालू. यावरती कला सांगते, मला या सगळ्यामध्ये ना मला अद्वैतला काही झालेलं चांदेकरला मला चालणार नाहीये, मी कोणत्याही बाबतीत चांदेकरवरती कोणतंही संकट ओढवून घेणार नाहीये.
कला हे वाक्य बोलल्यावरती सरोज विचार करायला लागते, ही तर मुलगी अद्वैतशी गोड गोड बोलण्यासाठी त्याला आता या सगळ्यामध्ये करण्यासाठी हे करत आहे, म्हणजे त्याला आपल्या बाजूने ओढण्यासाठी करते. तोपर्यंत रोहिणी म्हणते, काय रे राहुल, हिचा काय प्रॉब्लेम आहे, हिला या सगळ्यामध्ये कळत नाहीये का की गप्प बसावं म्हणून आपण, ही दरवेळेला त्या अद्वैतची बाजू घेऊन का बोलती आहे? राहुल म्हणतो, आपल्याला अडकवण्यासाठीच हे सगळं चाललंय. मग चिडलेली आता इकडे रोहिणी राहुलला घेऊन आत येते. राहुलला घेऊन आत आल्यावरती मग ती आता सांगायला लागते, राहुल अरे लवकरात लवकर काहीतरी कर, जर या सगळ्यामध्ये आता तिने कंप्लेंट केली आणि कंप्लेंटमध्ये आपण अडकलो तर तुला मी कित्येक वेळा सांगते ते नैनाच्या सोबतीला राहून फुटकळ प्लॅन करत बसू नको, पण तरी सुद्धा तरी सुद्धा तुझे फुटकळ प्लॅन काही संपायचा विषयच घेत नाहीये. यावरती राहुल म्हणतो, मम्मा तू काळजी करू नकोस, मी अडकणार नाही, मी तुला सांगतो मी काहीतरी जुगाड करेन. त्यावरती आता इकडे सांगत असते रोहिणी, तू काय जुगाड करशील, तू जितका जुगाड करत जाशील तितका अजून अडकत जाशील, मला तर कळतच नाहीये तुझं काय चाललंय ते. तोपर्यंत इकडे आता संगीताला जी बातमी कळालेली असते, म्हणजे आता सरोजनी फोन घेऊन सांगितलं की तुमची कला माझ्या अद्वैतच्या जीवावरती आलेली आहे. त्यामुळे मग आता सरोज या बोलण्यामुळे संगीता खूप अस्वस्थ असते. तिला आता एनकेन प्रकारे हसवण्याचा किंवा तिला कामामध्ये गुंतवण्याचा ज्या वेळेला आता इकडे काजू प्रयत्न करत असते, पण संगीता तिचं काही ऐकायला तयार नसते. आणि काजू सांगत असते, आई अगं मी आणि पक्याने आम्ही खूप मोठा प्लॅन केलाय, सगळे होर्डिंग लावलेत आणि या सगळ्यामध्ये आता तुला फक्त जेवण बनवून सुरुवात करायची आहे. चल आता आपण अडकायला नको, लवकरात लवकर जेवणाची सुरुवात करूया. काय काय सामान लागेल ते सगळं सगळं सामान आता मी आणण्याचा प्रयत्न करते, तू मला सांग फक्त काय सामान पाहिजे. असं म्हणत ती या सगळ्यामध्ये आता तिला समजवत असते, तिला आता बोलकं करण्याचा प्रयत्न करत असते, जेणेकरून तिला या सगळ्यामध्ये आता बोल बोलकं करून तिला आता काहीतरी हे करता येईल. पण या सगळ्यामध्ये संगीता काहीच बोलत नसते, तिला अगदी गप्प राहिलेली असते. मग आता इकडे काजू सांगत असते, असं काय करतेस आई, अगं बोल ना, काहीतरी बोल ना, आपण कधी बिझनेस सुरू करायचा? यावरती संगीता म्हणते, हे बघ मला ना बिझनेस वगैरे काहीच सुरू करायचा नाहीये, कारण ना जे काही मी ऐकले ना कलाच्या बाबतीत ते सगळं सगळं ऐकल्यावरती बिझनेस करावा अशी माझी बिलकुल इच्छा नाहीये. माझ्या कलाच्या बाबतीत हे जे काही घडतंय ना त्या सगळ्यामुळे मला जबरदस्त धक्का बसलेला आहे. यावरती काजू म्हणते, आई कलाताई आपली खंबीर आहे, तू काही काळजी करू नकोस, काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये कलाताई सगळं निभावून नेईल. असं म्हटल्यावर ती संगीता उदास असताना तिकडे आता सोहम येतो, येऊ का काकी? त्यावरती संगीता म्हणते, जा का जे त्याला पाणी आण. असं म्हणत आता इकडे संगीता त्याला पाणी आणण्यासाठी पाठवते आणि मुद्दामच त्याला सोहम पासून दूर ठेवते तिला.
त्यापर्यंत आता सोहम म्हणतो, मी खरं तर इकडे काही खायला प्यायला आलेलो नाहीये, मी सहज माझ्या मित्राकडे चाललो होतो आणि मित्राकडे चाललो असताना म्हटलं तुम्ही टेन्शनमध्ये होतात, कालची न्यूज ऐकल्यामुळे तुम्हाला जरा सांगावं की या सगळ्यामध्ये सगळं काही ठीक आहे, तुम्ही काळजी करू नका, असं म्हणत तो आता संगीताला समजावतो की काही नाही, कलावहिनी सुद्धा ठीक आहे. त्यावरती संगीता म्हणते, सोहमराव खरं सांगायचं तर तुम्ही इकडे आलात ना की मला बरं वाटलं, म्हणजे तिकडच्या खबरी बात कळतात, जरा तरी मनाला दिलासा येतो, तुम्ही असेच आधीमध्ये येत जा. तोपर्यंत काजल पाणी घेऊन येते आणि पाणी घेऊन आल्यावरती ती ते पाणी त्याच्या हातात न देता खाली ठेवते आणि सोहमला जरासं वाईटच वाटतं आणि आता सोहम ते पाणी घेतो. तोपर्यंत काजल तिकडून निघून जाते. तोपर्यंत संगीता सांगत असते, बरं झालं सोहमराव, तुमचे कसे आभार मानू मलाच कळत नाहीये, तुम्ही इथे आलात पण या सगळ्यामध्ये मला खूप दिलासा आले आणि असंच मला येऊन भेटत जा, असंच मला सांगत जा तिकडे काय घडलं काय नाही, म्हणजे मला जीवात जरा जीव येईल. सोहम म्हणतो, काकी तुम्ही काहीच काळजी करू नका, मी असंच चक्कर मारत राहीन आणि तुम्हाला तिकडची बातमी देत राहीन, फक्त तुम्ही निवांत राहा, तुमच्या तब्येतीची काळजी घ्या, कारण तुमच्या तब्येतीची तुम्ही काळजी घेतली नाही तर कलावहिनीला सुद्धा त्रास होईल आणि पर्यायाने सगळ्यांनाच त्रास होईल. असं म्हटल्यावरती संगीताचा निरोप घेऊन तो निघतो. काहीही वाटलं तरी मला फोन करा असं सांगतो. आणि आता या सगळ्यामध्ये या सगळ्यामध्ये काजलला वाईट वाटत असतं, कारण तो तिच्याकडे बघतच नसतो आणि त्यामुळे तो निघून जातो. त्यानंतर मग आता इकडे सरोज विचार करते, नाही नाही ही मुलगी काहीतरी डाव खेळती आहे, म्हणजे या सगळ्यामध्ये आता काहीही झालं तरी सुद्धा ही अद्वैतशी जवळीक करण्याचा प्रयत्न करते आहे, अद्वैतची काळजी वाटते असं सगळ्यांच्या समोर म्हणून पोलीस केस ओपन करायला लावते. काय हिचं कारस्थान तरी काय चाललेलं आहे. आणि आता या सगळ्यामध्ये ती विचार करत असते, तोपर्यंत तिचे नेहमीसारखे कान भरण्यासाठी रोहिणी येते. रोहिणी म्हणते, सरोज वहिनी तुला कळतंय का काय चाललंय या घरामध्ये? या घरात जितक्या कुरघोड्या चालल्यात ना तुला कळतच नाहीये. ती कला तुझ्यापासून अद्वैतला तोडण्याचा प्रयत्न करते आहे. त्यावर ती सरोज सांगते, ऐक ना ऐक ना ग रोहिणी, मी पण तोच विचार करते आहे आणि या सगळ्यामध्ये मी सुद्धा तेच विचार करते, तू पुन्हा पुन्हा हे सगळं सांगून मला अजिबात हे करू नकोस. यावरती आता इकडे रोहिणी सांगते, अगं तुला काय वाटतं, तिला अद्वैतची काळजी आहे म्हणून तिने सगळ्यांच्या समोर हे केलं पोलीस कंप्लेंटचं. अगं काळजी बिळजी काही नाहीये, तर सगळ्यांच्यापेक्षा ती कशी ग्रेट, सगळ्यांच्यापेक्षा ती कशी हुशार आणि तिला तुझ्यापेक्षा कशी अद्वैतची जास्त काळजी वाटते हे दाखवण्यासाठी तिने हे सगळं केलंय. तू लवकरात लवकर अलर्ट हो आणि पोलीस कंप्लेंट काही करू नकोस. असं सर असं वाक्य ती दोन ते तीन वेळा बोलते की पोलीस कंप्लेंट करू नको, पोलीस कंप्लेंट करू नको. आता इकडे सरोजच्या डोक्यामध्ये येतं हे सारखी सारखी हे का बोलत आहे. त्यावरती मग आता सरोज म्हणते, हे बघ तू मला सांगू नकोस काय करायचं आणि काय करायचं नाही ते, मी माझं ठरवलेलं आहे, ज्या गोष्टी व्हायच्या त्या गोष्टी होणारच, तू या सगळ्यामध्ये पडू नकोस. यावरती रोहिणी म्हणते, अगं तुला कळत नाहीये, ती आपल्या घरातल्या लोकांच्या विरोधात जाण्याचा प्रयत्न करून अद्वैतच्या मनात आपलं स्थान मिळवण्याचा प्रयत्न करते आहे. सरोज वहिनी, तुला कसं समजत नाहीये की ती या सगळ्यामध्ये फक्त आणि फक्त तुझी जागा घेण्याचा प्रयत्न करते आहे. तू या सगळ्यामध्ये आता जिंकली नाही पाहिजेस, तुझ्यापासून अद्वैत कसा लांब जाईल हाच तिचा हेतू आहे. यावरती सरोज म्हणते तू शांत बस, मी काय करायचं ते ठरवलेलं आहे. आणि मग सरोजने कलाला आपल्या रूममध्ये बोलवलेलं असतं. कलाला रूममध्ये बोलवल्यावरती ती म्हणते तू मला जे वचन दिलं होतंस ते तू वचन बहुतेक विसरलेली दिसतेस. यावरती मग मात्र कला म्हणते वचन? कसलं वचन? त्यावरती सरोज आता तिला ती चिठ्ठी दाखवते, ज्या चिठ्ठीमध्ये तिने लिहून घेतलेलं असतं मी कला दिनकर खरे, माझं लग्न अद्वैत प्रदीप चांदेकर यांच्यासोबत झालेलं असलं तरी हे लग्न मी फसवून केलेलं आहे आणि त्याबरोबर अद्वैत त्याचबरोबर अद्वैत बरोबर लग्नाचे कोणत्याही प्रकारचे संबंध निर्माण करणार नाही आणि यापुढे कुठली कुठल्याही प्रकारची अद्वैतशी जवळीक साधण्याचा प्रसंग केला, अद्वैत सोबत जवळीक साधण्याचा प्रसंग आला तर मी स्वतःहून या गोष्टीला विरोध करेन. आणि ही आता चिठ्ठी वाचल्यावरती ती सांगते काय ग, तू हे वचन मला दिलेलं आहेस ते वचन तुला विसरून चालणार नाही. कला म्हणते हे बघा सरोज मॅडम, मी कोणत्याही प्रकारचं वचन विसरलेले नाहीये, या दोन्ही वेगळ्या गोष्टी आहेत. म्हणजे जर का त्याच्या जीवाला धोका असेल तर या वचनाचा काय संबंध आहे? या वचनाचा काहीही संबंध नाहीये. मी आणि अद्वैत हे दोघं जण आम्ही नवरा बायको नाही आहोत, हे गोष्ट मी मान्य केलेली आहे आणि तुम्ही या सगळ्यामध्ये उगाचच मला अडकवण्याचा प्रयत्न करू नका. पण जर अद्वैतच्या जीवाला धोका होत असेल तर मी गप्प सुद्धा बसणार नाहीये. या सगळ्यामध्ये अद्वैतच्या जीवाचा धोका किंवा संकट हे सगळं टाळण्याची जबाबदारी माझी आहे. यावरती मग आता रोहिणी तावा तावा ते काय ग, काय ग तुझं काय चाललंय? म्हणजे तू या सगळ्यामध्ये सरोज वहिनीला आता काट मारणार का? तुला कळत नाहीये का ती काय सांगते ते? ती या सगळ्यामध्ये ज्या गोष्टी सांगते त्या गोष्टी बरोबरच असतात. तुला समजत नाहीये की ती इतकी मोठी बिझनेस वुमन आहे आणि बिझनेस वुमन असल्यामुळे तिला सगळ्या गोष्टी बरोबर समजतात. तू तिच्याशी आर्ग्युमेंट करतेस? खबरदार खबरदार जर तिच्याशी आर्ग्युमेंट करण्याचा प्रयत्न केलास तर. यावरती मग आता कला हिला पण सरळ सरळ उत्तर देत सांगते, हे बघा रोहिणी मॅडम, तुम्ही मध्ये बोलू नका, माझं आणि सरोज मॅडमचं बोलणं चाललंय, मला काय बोलणं चाललंय चांगलंच माहिती आहे आणि काहीही झालं जर कोणी अद्वैत चांदेकर यांच्या जीवावरती उठलं असेल तर मी त्यांना कुणालाही सोडणार नाही, काहीही झालं तरी सुद्धा सोडणार नाहीये, मी माझं हे चालूच ठेवणार आहे. असं म्हणत कलाने दोघींना पण धमकी दिलेली असते आणि काहीही झालं तरी कुणाचंच ऐकायचं नाही हा कलाने निश्चय केलेलाच असतो, अद्वैतला न्याय मिळवून द्यायचा.
त्यावरती आता सरोज सांगते, हे बघ, मला जास्त बोलायला आवडत नाहीये, मी जे काही तुझ्याकडून वचन घेतलंय त्या वचनाचं तू पालन करशील हे मला फक्त पाहिजे, बाकी मला काही देणं घेणं नाही. असं म्हणत सरोजने या सगळ्यामध्ये आता कलाला चांगलीच फटकारून तिला तिच्या वचनाची आठवण करून दिल्यावरती कला सुद्धा हे वचन वेगळं आणि अद्वैतचा जीव वाचवणं हे वेगळं आहे असं म्हणत तिकडून निघून जाते. ती निघून गेल्यावरती इकडे आता रोहिणी परत सरोजच्या कानाला लागते आणि म्हणायला लागते, सरोज वहिनी तू त्या मुलीच्या बोलण्यामध्ये येऊ नकोस, तिला ना भुलू नकोस, ती वेडासारखं काहीतरी बडबडते आहे, यावरती आता तू पोलीस कंप्लेंट करू नकोस. आता मात्र सरोजला डाऊट येतो. हे तिसऱ्यांदा किंवा चौथ्यांदा बोललं गेलेलं वाक्य असतं की तू तिच्या बोलण्याला भुलून पोलिसांना बोलवू नकोस, पोलिसांना बोलवू नकोस. आता पोलिसांना बोलवण्यामध्ये हिचा काय प्रॉब्लेम आहे हे सरोजला कळत नसतं. मग सरोज म्हणते, काय गं रोहिणी, तुझा प्रॉब्लेम काय आहे? मगापासून कित्येक वेळा तू एकच वाक्य बोललीस की पोलिसांना बोलवू नकोस, पोलिसांना बोलवू नकोस, तुझा प्रॉब्लेम काय आहे ग पोलिसांना बोलवण्यामध्ये? हे बघ, जर का अद्वैतच्या जीवाला धोका आहे तर तिचं म्हणणं मला पटतंय, म्हणजे ती मुलगी म्हणाली म्हणून नाही, पण या सगळ्यामध्ये मला आता अद्वैतच्या ह्याच्यासाठी तरी पोलिसांना बोलवायला लागेल, कारण ती म्हणते तसं असू शकतं ना, ती म्हणते म्हणून मी बोलवेन असं नाही, मला या सगळ्यामध्ये वाटतंय की बोलवावं पोलिसांना म्हणून मी बोलवणार, पण तुझं काय चाललंय, तू का दहा वेळा तेच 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 बोलण्याचा प्रयत्न करतेस? यावरती आता इकडे रोहिणी हादरते. म्हणजे काय, या मुलीने सरोज वहिनीला सुद्धा गुंडाळलं, ती सुद्धा या सगळ्यामध्ये आता तयार झालेली आहे पोलिसांना बोलवायला. तिला काही कळतच नसतं की मी काय करू ते. त्यावरती रोहिणी म्हणते, अगं तसं नाही, आपल्या घरामध्ये उगाचच या सगळ्यामध्ये वाद नको, उगाचच आपल्याला या सगळ्यामध्ये असं नको हेवायला की आपल्याच घरामध्ये वाद झालेले आहेत ते, म्हणून मी तुला सांगत होते की तू या सगळ्यामध्ये त्या मुलीचं काही ऐकू नको. असं म्हटल्यावरती मग आता सरोज सांगते, हे बघ, मला ना सगळ्या गोष्टी कळतात, कधी कुठे काय कसं करायचं या सगळ्या गोष्टी मला कळतात आणि त्यामुळे त्यामुळे तू या सगळ्यामध्ये पडू नको, काहीही झालं तरी सुद्धा मी हे करणार म्हणजे करणार, मला जे पटेल तेच करणार. आता मात्र रोहिणी हादरते, म्हणजे हे काय, मी सरोज वहिनीला इतकं गुंडाळण्याचा प्रयत्न केला, मी तिला इतकं सांगण्याचा प्रयत्न केला तरी ही कलाच्या बोलण्यात आलीच. कला जे काही म्हणते आहे ते फायनली हिला पटलेलंच आहे. हिला या सगळ्यामध्ये आता कलालाच कलाचंच म्हणणं पटते आणि बहुतेक ही पोलिसांना बोलवणार आणि माझं काही खरं नाही, मी राहुल आम्ही दोघंही अडकणार, या कलाचं करू तरी काय, ही काय करण्याचा प्रयत्न करते असा विचार आता रोहिणी करत असते. पण तोपर्यंत इकडे आता राहुलने उलट डोकं चालवलेलं असतं. म्हणजे आता राहुलच्या डोक्यामध्ये काय कधी येईल हे कुणी सांगू शकत नसतं. तोपर्यंत कला इकडे अद्वैतकडे येते आणि चांदेकर, अजूनही तुला वाटतंय का की पोलीस कंप्लेंट करायला नको? अद्वैत म्हणतो, हो मला अजूनही वाटतंय की पोलीस कंप्लेंट करायला नकोच आहे. आणि कला विचार करते, कसं आहे ना हा, म्हणजे या सगळ्यामध्ये मी ह्याला वाचवण्याचा प्रयत्न करते पण हा मात्र आपलंच म्हणणं खरं करतो आहे, याचं मला काही कळतच नाहीये. म्हणजे याच्यावरती इतके हल्ले होतात तरी ह्याला काही पडलेलंच नाहीये, असं म्हणत कला विचार करत असते. तोपर्यंत मग आता इकडे दुसऱ्या दिवशी राहुल एका ह्याला घेऊन येतो. म्हणजे आता राहुल येतो, राहुलच्या सोबत आता पेस्ट कंट्रोलवाला आलेला असतो. त्यावेळेला राहुल म्हणतो, खरं सांगू का तर मला न झुरळं दिसली होती आणि ही झुरळं दिसल्यामुळे मी काय केलं, मी न पेस्ट कंट्रोलवाल्याला बोलवलं, पण त्यावेळेला हा पेस्ट कंट्रोलवाला आला आणि मी बाहेर पडलो. हा पेस्ट कंट्रोलवाला येथे आल्यावरती मग मात्र त्याने झुरळ मारायचा स्प्रे आणला होता, तो स्प्रे केकवरती स्प्रे केला. मग तो सांगायला लागतो, हो हे जे बोलतायत ना ते बरोबर आहे, म्हणजे मला असं वाटलं की इकडे खूप झुरळं झालेली आहेत, म्हणून मी विचार केला की या सगळ्यामध्ये ही झुरळ मारण्याचं औषध केकमध्ये टाकतो, म्हणजे केक खाऊन उंदीर मरून किंवा झुरळं मरून जातील, म्हणून मी औषध टाकलं, बाकी काही नाही. यावरती कला म्हणते, हो का, मग राहुल तुला माहिती होतं ना की त्या दिवशी तो या सगळ्यामध्ये आला होता, मग जेव्हा पोलीस आले होते त्यावेळेला तू का नाही हे सगळं बोललास, तू आत्ता का सांगतोयस? कलाने राहुलला अचूक पकडलेलं असतं. आता राहुल, रोहिणी, नैना या सगळ्यांची एक एक करत कारस्थानं पुढे कशी येणार पाहणं रंजक ठरणार.